Republican Party of India Athawale गटाच्या वतीने रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सोलापुरात नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यास केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रामदास आठवले हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. यावेळी बाबूराव कदम, गौतम सोनवणे, परशुराम वाडेकर, सुमित वजाळे, सुनील सर्वगोड, बापू जगताप, असित गांगुर्डे, पप्पू कागदे, डॉक्टर विजय मोरे, किरण धाईंजे, सूर्यकांत वाघमारे, अशोक गायकवाड, जितेंद्र बनसोडे, आप्पा जाधव, बाळासाहेब कसबे आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी संविधानाची पंचाहत्तर वर्षे भारत देश महासत्ता होऊ पाहते, कार्यकर्ता संवाद व संघटनात्मक बांधणी, आगामी निवडणुका, भूमिहीन लढा, झोपडपट्टी पुनर्वसन, युवा शक्ती जोडो, मी रिपब्लिकन ही भावना जागृत करत बाबासाहेबांच्या खुल्या पत्रातील रिपब्लिकन पक्ष वाढवण्याचा मानस या विषयांवर चर्चा करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत राजेश उबाळे, सोमनाथ भोसले, तात्या काळे, अतुल नागटिळक आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने रविवार दिनांक पंचवीस जुलै पंचवीस ऑगस्ट पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नॉर्थकोट तांत्रिक प्रशालेच्या मैदानावर रिपब्लिकन पक्षाचा संविधान सन्मान मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुका, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने झोपडपट्टीचा प्रश्न आहे, गायरान जमिनी, भूमिहीन जमिनीचा लढा, युवकांचे प्रश्न, रिपब्लिकन पक्षाचं संघटन या प्रश्नावर मेळाव्यामध्ये चर्चा होऊन अंतिम निर्णय घेतले जातील. या मेळाव्यासाठी पक्षाचे महाराष्ट्र कार्यकारिणीचे बाबुराव कदम, गौतम सोनवणे, परशुराम वाडेकर, सुमित वजाळे, सुनील सरोगोड, बापू जगताप यासहित पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, रिपब्लिकन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, त्यासोबतच युवा आघाडीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विजय मोरे यासोबत जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने ह्या मेळाव्याला उपस्थित राहतील. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी हा मेळावा होतोय. रिपब्लिकन पक्षाने मित्र पक्षाकडे दोन जागेची लोकसभेसाठी मागणी केलेली आहे, शिर्डी आणि सोलापूर. या जागेच्या संदर्भात आठवले साहेब या ठिकाणी आपली भूमिका जाहीर करतील.